आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुले आज यांची जयंती, यांचा जन्मदिवस mahila shikshak din म्हणून हा साजरा केला जातो आणि जिजाऊंच्या जन्मदिनाच्या पर्वावर सुद्धा सत्यशोधक मंचद्वारा रक्तदान शिबिर आज इथे आयोजित करण्यात आलेले आहे. त्यानिमित्त सर्व पाहुणे मंडळी आज इथे आलेली आहे आणि आपण जाणून घेणार आहोत की रक्तदान शिबिराच्या अनुषंगाने ते कुठले कुठले कार्यक्रम इथे राबवणार आहे.
जानेवारी रविवार रोजी सावित्रीबाई आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई आणि राजमाता जिजाऊ आई यांच्या जयंतीनिमित्त आम्ही उमरी येथे रक्तदानाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. सत्यशोधक मंचद्वारा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. मागल्या वर्षापासून कोरोनाचं जे सावट आपल्या जगावर होतं आणि त्यानिमित्त जो सगळीकडे जो तुटवडा निर्माण झाला होता रक्ताच्या संदर्भातला, तर वेगवेगळ्या महापुरुषांच्या जयंती पुण्यतिथीनिमित्त आम्ही असे समाज उपयोगी कार्यक्रम वर्षभर राबवत असतो आणि त्यापैकीच हा एक उपक्रम आम्ही इथं साजरा करत आहोत. आपण एरवी सावित्रीबाई असो की जिजाऊ माता असो यांच्याशी आपण एक नातं जोडण्याचा प्रयत्न करतो. तर या रक्तदानाच्या माध्यमातून आम्ही एक रक्ताचं नातं आमचं आई सावित्री आणि माता जिजाऊसोबत आहे हे दाखवण्याचा हा एक या शिबिराच्या माध्यमातून छोटासा सत्यशोधक मंचद्वारा प्रयत्न करीत आहोत.
बना, इंजिनियर बना, जे काही बनायचं असेल ते बना आणि आई वडिलांचे नाव मोठे करा.
डॉक्टर साहेबांना सुद्धा विनंती करतो की त्यांच्यासोबत त्यांनी प्रतिमेचं पूजन करावं, जिजाऊच्या प्रतिमेचं.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. आज 3 जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती, जी महाराष्ट्र शासनाने या वर्षीपासून mahila shikshak din म्हणून साजरी करण्यात यावी असा अध्यादेश काढलेला आहे. मी सर्वप्रथम महाराष्ट्र शासनाचा आभारी आहे की ज्यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा जन्म जयंती ही mahila shikshak din म्हणून साजरी करण्यात यावी असा त्यांनी आदेश काढलेला आहे. याबद्दल.
इथं जे समोर आपल्या दोन्ही राष्ट्रमाता आणि शिक्षण माता आहेत, ज्यांनी खरं म्हणजे आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र परिवर्तन असं घडवून आणलं. एकमेव जगामध्ये असं उदाहरण आहे की आपण कोणाच्या प्रेमाच्या प्रती असलेलं प्रतीक पाहतो ताजमहलच्या रूपानं किंवा कुठलीही गोष्ट जे घडते ते पाहतो, परंतु एकमेव उदाहरण जगामध्ये जे आपल्या स्वराज्याचं आहे की जे स्वप्न आपल्या मातोश्रींनी बघितलं, ज्या राजमाता जिजाऊंनी बघितलं आणि ते स्वप्न पूर्ती केली छत्रपती शिवरायांनी. मला असं वाटतं असं दुसरं उदाहरण कुठेही आपल्याला पाहायला मिळत नाही. आणि दुसरी ज्यांची आज जयंती आहे सावित्रीबाई फुले, ज्या एक आदर्श उदाहरण आहे आपल्या लोकांपुढे की महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले ही एक आदर्श संसार कसा चालवावा, कसा एकामेकाला परस्पर पूरक असावं. आपण बोलताना फार मोठ्याने बोलतो की she is my better half, तर खऱ्या अर्थानं कसं एक आपल्या अर्धांगिनीला मोठं करावं हा उदाहरण आपल्याला म्हणजे ज्योतिराव फुले यांच्याकडे बघून मिळतं आणि या दोघांच्या संसाराकडे बघून मिळतं की कसं आपलं जीवन आपण व्यतीत करावं. आधी करावा प्रपंच नेटका तो दिसू नव्हे फाटका, हे सर्व करत असताना समाजसेवा करत असताना आपलं कसं सर्वस्व अर्पण करावं या समाजासाठी आणि एक समाजाला दिशा द्यावी. आज जी काही महिला आपल्या देशामध्ये दिसते की जी शिक्षण घेते, तर ती महिला शिक्षण घेते याचं सगळ्यात मोठं जे कारण आहे सावित्रीबाई फुले. आणि महात्मा ज्योतिराव फुले यांनी आपल्या पत्नीला शिक्षण देऊन शिक्षिका केलं आणि शिक्षिका केल्यानंतर त्यांनी तिला मुलींना शिकवण्यासाठी प्रोत्साहित केलं आणि त्या मुलींमध्ये शिक्षण देत असताना त्यांनी कधी कुठल्या समाजाची आहे म्हणून असा विषय केला नाही, तर त्यांनी निरपेक्षपणे ती भावना नेली आणि पुढे त्या शिक्षणरूपी ज्याला आपण म्हणतो झऱ्याचं रूपांतर आज गंगारूपी किंवा समुद्ररूपी एवढं आपल्याला त्याचं रूप दिसतं की जे आपल्या आजूबाजूला जी काही लोकसंख्या आहे त्याच्यावर 50% लोकसंख्या ही महिलांची आहे. महिला कोणाच्या म्हणजे कोणाच्या माता आहेत, भगिनी आहेत, कोणाच्या मुली आहेत, कोणाच्या सूचना आहेत, कोणाच्या पत्नी आहेत, परंतु हे सगळं असताना त्या संसाराचं गाळं चालवताना जे काही दिसतं की त्या शिक्षणामुळे आज खूप आमूलाग्र परिवर्तन असा घडून आलेला आहे. आणि खऱ्या अर्थानं शिक्षणाचं म्हणजे जसं एका म्हणजे मुलगी जर शिकली तर दोन्ही घरांचं जे भलं होतं त्याचं उदाहरण आज आपल्याला पाहायला मिळतं की शिक्षित महिला जेवढा वाढल्या तितकं समाजाचं जी जे रूप आहे, स्वरूप आहे, प्रारूप आहे, ते सर्व बदललेलं दिसतं. आणि हे सर्व म्हणजे जे महात्मा फुले ते म्हणायचे की विद्याविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्त विना शूद्र खचले, हे सर्व अमंगल सर्व एका अविद्येने केले. तर ते विद्यारूपी जे काही शक्ती आपल्याला मिळाली आहे आणि त्या शक्तीमुळे आज जे काही परिवर्तन घडत आहे आणि दिसत आहे, तर मी या सर्व गोष्टींसाठी राष्ट्रमाता जिजाऊ आणि छत्रपती क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना पुनश्च अभिवादन करतो आणि त्यांना त्यांची विचारांची कास अशीच आपण घेऊन जीवन जगावं. आणि इथं जे सत्यशोधक मंचद्वारा आयोजित म्हणजे सावित्रीबाई व राजमाता जिजाऊ यांच्या जयंती उत्सव निमित्त रक्तदान शिबिर केलेलं आहे, मी या सर्व मंडळीचं कौतुक करतो. आणि ज्या ज्या आयोजकांनी, ज्या लोकांनी प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे या कार्यक्रमात सहभागी झाले आणि या कार्यक्रमाला हे एवढं भव्य रूप द्यायचा प्रयत्न केला, अशा सर्वांचं मी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय ज्योती, जय क्रांती, जय जिजाऊ, जय शिवराय.
जिजाऊ मातेस वंदन, शिवरायास वंदन, क्रांतीज्योती ज्योतिआई आणि क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले यांना वंदन आणि इथं समस्थित समाज बांधव भगिनी या सर्वांना माझं अभिवादन. 1 जानेवारी 1848ला भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा फुले दाम्पत्य यांनी सुरू केली. आज तो भिडेवाडा दगडूशेठ हलवाई यांच्या समोर आहे, अगदी विपन्न अवस्थेत आहे. त्याची अवस्था फारच खराब आहे. महाराष्ट्र शासनानं जरी त्याचा स्मारक म्हणून करण्याचं ठरवलं तरी तिथले दुकानदार जे आहेत ते तिथून निघत नाही आहे आणि त्याच्यामुळे ते स्मारक होऊ शकून नाही राहिलं, ही सत्य परिस्थिती आहे. म्हणून जसं आपण 3 जानेवारी हा दोन्ही या महान स्त्रियांचा जयंती दिवस आणि स्मरण दिवस साजरा करतो, त्याचप्रमाणे 1 जानेवारी हा फुले दाम्पत्य सन्मान दिन साजरा करावा असे मी सर्वांना नम्र विनंती करतो.
अजिबात क्षुद्र मानलं जायचं, त्या काळात शिक्षण आपल्या देशात सुरू केलं. त्यामुळे आज ज्याही स्त्रिया शिकलेल्या असतील त्यांनी त्या आईचे कितीही उपकार मानले तरी ते कमी पडतील असं आपल्याला मार्गदर्शनातून या ठिकाणी संतोषदादाने मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. या ठिकाणी जे रक्तदाते आहेत.
धडाकेबाज बातम्या पाहण्यासाठी विदर्भदूत या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, मी अमित त्रियान. गुगल टीमतर्फे एक स्पर्धा आयोजित करण्यात आली होती जगभरातील न्यूजपेपर्स आणि वार्ताहरांसाठी. त्यामध्ये विदर्भ दूतचा नंबर लागला आणि त्यांना तब्बल $5000चं बक्षीस मिळालं आहे. त्यासाठी विदर्भ दूतच्या सगळ्या टीमला माझ्यातर्फे हार्दिक अभिनंदन. असंच मनोरंजन करत राहा आपल्या प्रेक्षकांचं आणि असंच नॉलेज सगळ्यांचं वाढवत राहा. Thank you very much.